नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील. आणि महिलांना स्वयंरोजगार व्हावा, महिलांना दोन हाताला काम मिळावं, महिला ह्या उत्तम प्रकारे छोटी वाहनं चालवू शकतात, अगदी स्थानिक व्यवसाय रिक्षा टॅक्सीचा करू शकतात, की त्यांना एक उत्पन्नाचा मार्ग मिळेल म्हणून अशा दहा बारा योजना आपण सरकारकडे दिलेल्या होत्या. त्याच्यातली एक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे योजना ही बी मंजूर झालेली आहे. ते सर्वसाधारणपणे साडेपाच हजार परवाने आहेत. अबोली रिक्षा आणि आता पिंक रिक्षा. तर पिंक रिक्षाचे हे महाराष्ट्रात दहा हजार परवाने दिले जाणार आहेत. म्हणजे पुणे, कोल्हापूर, सांगली, नाशिक, नागपूर आणि सर्वात जास्त हे मुंबईत परवाने मंजूर झालेले आहेत. म्हणजे मुंबईत सर्वसाधारणपणे पिंक ई रिक्षाचे परवाने आणि जवळजवळ चौदाशे परवाने आहेत. म्हणजे मुंबई शहरातील महिलासुद्धा त्या ई रिक्षाचे परवाने काढू शकतात. पिंक रिक्षा ई रिक्षा आहे ही, म्हणजे सी एन जी वगैरे नाही, ई रिक्षा आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला लायसन लागेल, बिल्ला लागेल. आणखीन महिला बाल कल्याण विभागाच्या वतीनं जवळजवळ त्या रिक्षांच्या किमतीच्या एक पन्नास हजार रुपये त्यांना निधी मिळणार आहे. म्हणजे सत्तर टक्के हे बँकेचं लोन आणि वीस टक्के हे महिला विभागाकडून, महिला बालकल्याण विभागाकडून वीस टक्के ही रक्कम मिळणार आहे. आणि दहा टक्के खाली त्या महिलांनी रक्कम भरायची आहे. पण त्याला नियम आहेत, अटी आहेत. महिलांच्याकडे लायसन बिल्ला हवा आहे आणि मग त्या शासनच गाड्या खरेदी करणार, शासन गाड्यांना मान्यता देणार, परिवहन विभागाकडून त्यांना परमिट दिली जातील. फक्त ते चौदाशे महिलांच्यासाठीच आहेत मुंबईत, हे लक्षात ठेवा. म्हणजे मुंबई शहरातील सुद्धा महिला ह्या रिक्षाचे परवाने काढू शकतात, परंतु मुंबई शहरात रिक्षाला परवानगी नाही. तर त्यांना तो त्यांचं लायसन जरी ताडदेव आर टी ओमधील असेल त्यांच्या त्या पत्त्यावरती, तरी त्यांना ते अंधेरी आर टी ओ किंवा वडाळा आर टी ओमधून त्यांची ती होणार. आणि ही जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही त्यांना मंजुरी मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला जवळजवळ थोडक्यात म्हणजे एक पन्नास हजाराची सबसिडी आहे. तुम्हाला फक्त दहा टक्के रक्कम भरायची आहे. शासन बँका निश्चित करणार आहे. आणि जर चौदाशेच्या पुढं जर अर्ज आले तर मात्र लॉटरी काढली जाणार आहे. फक्त ते चौदाशे मुंबईतील पूर्व पश्चिम उपनगरासाठी चौदाशे महिलांना हे मिळणार आहे. म्हणजे एक पन्नास हजार महिलांचा त्याच्यात पन्नास हजार रुपयेचा महिलांना ही बसेल. वीस टक्के जरी म्हणलं तर गाडीची सर्वसाधारणपणे अडीच पावणे तीन लाख रुपये किंमत ब पाहिली तर सर्वसाधारणपणे एक आपण आपलं पन्नास हजार रुपये हे शासन देणार आहे. त्या गाडीच्या खात्यावर, तुमच्या हातात मिळणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला बँक खातं वगैरे, बँके बँकेत तुम्ही दहा टक्के भरलं की त्या बँकेला वीस टक्के हे गव्हर्मेंट रक्कम जमा करणार मंजूर अर्जांना. मग हे अर्ज कोण मंजूर करू शकेल किंवा ती एक त्याच्यासाठी सम समिती आहे, तरच ते तुम्हाला त्याच्यातून ते मंजुरी मिळणार ना. म्हणजे हे जे तुम्हाला लाभ मिळणार आहे ह्याच्यासाठी समिती आहे. मग ते जिल्हाधिकारी, परिवहन विभागाचे अधिकारी अशी ही समिती असल्यामुळं त्या समितीच्या माध्यमातून हे अर्ज मंजूर केले जातील आणि त्यातून तुम्हाला हा निधी मिळाला जाईल. पण फक्त चौदाशेच महिलांच्यासाठी ही योजना आहे, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. आणि आता महिलांनीसुद्धा लायसन बिल्ले हे काढले पाहिजे आणि स्वयंरोजगार हा करायचा आहे. ह्या रिक्षांचा पिंक कलरचा पिंक कलर असेल म्हणजे थोडक्यात आपण गुलाबी कलर म्हणूया. तर आता मग ते लाभार्थ्यांची निवडणूक करता निवड करताना जिल्हाधिकारी ह्या कमिटीचे अध्यक्ष असतील, परिवहन विभागाचे अधिकारी तिथले जे कोणत्या जिल्ह्यातले असतील म्हणजे आर टी ओ अधिकाऱ्यांचे प्रतिनिधी सदस्य असतील, उद्योग ऊर्जा कामगार विभागाचे अधिकारी एक सदस्य म्हणून असतील, महिला आर्थिक विकास महामंडळ ह्यांचे सदस्य असतील, नागरी बाल विकास प्रकल्प अधिकारी हे सदस्य असतील आणि संबंधित जिल्हा महिला बाल विकास अधिकारी ह्या सदस्य आणि सचिव म्हणून ते काम पाहतील. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातली जी प्रकरणं आहेत ती हे जिल्हाधिकारी ही समिती जी आहे ती प्रकरणं मंजूर करेल. पण त्या जिल्ह्यात तुमची आकडेवारी जर महिलांचे अर्ज जास्ती आले, प्रथम हे ऑनलाईननं अर्ज घेतले जातील आणि मग त्याला मंजुरी दिली जाईल. जर आता समजा मुंबईत चौदाशेच महिलांना ही द्यायची आहे, योजना असते ही दहा हजार महिलांची महाराष्ट्रासाठी त्याला मंजुरी मिळालेली आहे बालक. आणि मग ते जर जास्ती आले, समजा समजा मुंबईत एक चार हजार अर्ज आले, पाच हजार अर्ज आले, तर मग ते द्यायचे कसे? फक्त चौदाशे महिलांनाच आहेत. मुंबईतला कोटा हा थोडा मोठा आहे. मग त्या जर चार हजार अर्ज आले तर मग चार हजार लोकांची लॉटरी काढली जाईल आणि त्यातल्या चौदाशे लोकांना ते अनुदान मिळेल आणि मग त्यांना त्या रिक्षा मिळतील. तर महिलांनी आता काढावीच लायसन वगैरे हे सगळी. तुम्हाला आर टी विभागाकडं परमिट मिळतील आणि त्या परमिट मिळतील म्हणजे ते जेवढी प्रकरणं मंजूर होतील त्यांनाच परमिट दिली जातील. हेही प्रत्येकाने लक्षात ठेवा.
आता जी परमिट दिली जातात ते हे प्रकरणच न्यायालयात आहे आणि त्याच्यामुळं न्यायालयाला अनुसरूनच ही रिक्षावाल्यांना परमिट दिली जातात. पण ते न्यायालयाचा निकाल फिरला की त्यांना अटी सगळ्या लागू होतील आणि मग त्यांना तो त्रास होईल असा. तर महिलांनी आता पुढं आलं पाहिजे आणि सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी या पिंक रिक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील दहा हजार महिलांना स्वयंरोजगारची संधी मिळणार आहे. त्यातून त्यांचं आर्थिक सुबत्ता येईल, आपलं काम करायचं आहे, व्यवसाय करायचा आहे. हा व्हिडिओ सर्व महिलांनी एकमेकांना शेअर करा की जेणेकरून ज्या महिला इच्छुक आहेत त्या लायसन बिसन तरी काढतील, आता तयारी करतील. त्याच्यासाठी पंधरा वर्षाचा दाखलाही काढावा लागतो आणि तो पस्तीसच्या आत मात्र वय पाहिजे, एकवीस वर्षाच्या पुढून पस्तीस वर्षाच्या आत तरच ह्या योजनेत भाग घेतात, नाही तर कोणतरी चाळीस वर्षाचं पंचेचाळीस नियम आहेत त्याला. जर म्हणजे तुमचं लायसन बिल्ला हा वीस एकवीस नंतरच मिळतो, एकवीस वर्षानंतर, आणि ह्या योजनेत पस्तीस वर्ष म्हणजे छत्तीस सदतीस अडतीस चाळीस असलं तर तुम्हाला तो लाभ मिळणार नाही ना मग ह्या पिंक ई रिक्षाचा. तर अशा महिलांच्यासाठी ही योजना आहे, त्याच्यातून तुम्हाला लाभ मिळेल. तर महिलांनी हा व्हिडिओ बी शेअर करा आणि आता काढा मग लायसन बिल्ले, तुम्हाला पन्नास हजाराची तर शासनाकडूनच सूट मिळणार आहे महिला बाल विभागाकडून आणि तुम्हाला वेळोवेळी अपडेट दिल्या जातील. पण तुम्ही मात्र लायसन बिल्ले काढून तयार राहा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.